नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या युट्यूब चॅनलवर मी श्रद्धा खैरे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. गेली पाच वर्ष मी तलाठी पदावर कार्यरत आहे आणि नुकतीच माझी राजपत्रित अधिकारी म्हणून निवड झाली आहे. माझा सगळा प्रवास मी आपल्या युट्यूब चॅनलवर टाकलाच आहे. आजच्या या व्हिडिओचं खरं निमित्त म्हणजे गुढीपाडव्याच्या या मुहूर्तावर आपण सुरू करत असणारी कर्तव्य सिरीज. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. बरं, ही कर्तव्य सिरीज काय आहे? ही कर्तव्य सिरीज सुरू करण्यामागचं जे काही कारण आहे ते मी आपल्या Telegram चॅनलवर टाकलंच आहे. मात्र कर्तव्य सिरीज मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगते. मी अभ्यास करत असताना मला काही अडचणी येत होत्या. त्यातील मुख्य अडचण हीच होती की मला कुठेही बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत असे क्लास मिळत नव्हते आणि ज्या कुठल्या कोचिंग होत्या त्यांच्या फीज वगैरे या सगळ्या गोष्टी बऱ्याच जणांना न परवडणाऱ्या असतात. आता सरळ सेवेचा अभ्यास करणारे जे मित्रमैत्रीण असतात त्यांच्यापैकी बरेचसे कुणी गृहिणी असतं, कुणी जॉब करत असतात, त्यांना ना इतका वेळ असतो ना कधी कधी ती फी परवडणारी असते. आणि म्हणून मी ठरवलं की आपल्या या युट्यूबच्या माध्यमातून बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सरळ सेवेला असणारे सर्व विषय मी तुम्हाला व्यवस्थितरित्या शिकवणार आहे. मग कोणते विषय? तर मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता आणि जी के जी एस हे चार विषय जर आपण पाहिले, सरळ सेवेच्या कोणत्याही परीक्षेमध्ये हे चार विषय प्रामुख्याने विचारलेच जातात आणि हे चार विषय डिसाइडिंग फॅक्टर ठरतात. म्हणून हे चारही विषय मी पूर्णपणे या चॅनलवर शिकवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. त्याची सुरुवात आज आपण गणित या विषयाने करणार आहोत. मग या गणितामध्ये सुद्धा आपण अगदी बेसिक पासून प्रत्येक गोष्ट पाहणार आहोत. तुमच्यातल्या बऱ्याच जणांना असे वाटेल की इतके बेसिक गोष्टी पाहणं गरजेचं आहे का? तर ही सिरीज आपण त्या सर्व मुलांसाठी बनवत आहोत ज्यांना एमपीएससी मधलं किंवा सरळ सेवेमधील फारशा काही गोष्टी माहित नाही, मात्र त्यांना अभ्यास करायचा आहे. मग सुरुवात कुठून करू कळत नाही, फक्त वाचल्यावर काही गोष्टी समजत नाही. तर आजच्या या व्हिडिओ नंतर तुम्हाला या गोष्टीची पक्की खात्री होईल की या चॅनलवर तुम्हाला मिळणारा प्रत्येक कंटेंट हा बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत शिकवला जाणार आहे. चला तर मग आज आपण आपल्या गणित या विषयाला सुरुवात करूया. मित्रमैत्रिणींनो, गणित म्हणजे काय? सगळ्यात सोप्या भाषेत जर तुम्हाला कोणी प्रश्न विचारला की गणित म्हणजे काय रे, तर गणित म्हणजे संख्यांचा खेळ, है ना. मग संख्या म्हणजे काय? जर एखाद्या लहान मुलाला सुद्धा आपण सहज प्रश्न विचारला की संख्या म्हणजे काय, तर तो नैसर्गिकरित्या आपल्याला एक उत्तर देतो. काय उत्तर देतो? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ ह्या आहेत संख्या. म्हणजे संख्या म्हणजे काय असं विचारल्या विचारल्या नैसर्गिकरित्या तुम्हाला एक उत्तर मिळतं. ते उत्तर म्हणजे काय रे? एक दोन तीन चार ह्या आहेत संख्या. त्यानंतर समजा एखादा असा विद्यार्थी असेल जो म्हटलं की नाही, माझा पूर्ण अभ्यास झालाय गणिताचा, संख्या एक पासून सुरू होत नाहीत, संख्या सुरू होतात शून्यापासून. तो काय म्हटला, माझा पूर्ण अभ्यास झालाय, संख्या सुरू होतात शून्यापासून. आणि अजून एक विद्यार्थी आला, तो म्हटला अरे या पूर्ण संख्यांमधले काही अंक तू गाळले, मग पूर्णांक संख्या कोणत्या? कोणते अंक गाळले? वजा एक, वजा दोन, वजा तीन.
ठीक आहे, म्हणजेच काय, इथे आपल्या तीन कन्सेप्ट मी क्लिअर केल्या आहेत. कोणत्या कन्सेप्ट? नैसर्गिकरित्या तुम्हाला उत्तर मिळणार एक पासून संख्या सुरू होतात, म्हणजेच एक पासून सुरू होणाऱ्या संख्यांना आपण नैसर्गिक संख्या म्हणतो, नैसर्गिक संख्या. दुसरा विद्यार्थी म्हटला ह्या पूर्ण संख्या नाही, पूर्ण संख्या सुरू होतात शून्यापासून, म्हणजेच शून्यापासून सुरू होणाऱ्या संख्यांना आपण पूर्ण संख्या म्हणतो. आणि तिसरा विद्यार्थी म्हटला की अरे पूर्णांक संख्या राहिल्या, म्हणजे काही अंक काढले, मग पूर्णांक संख्या कोणत्या? तर वजा, म्हणजे शून्याच्या या बाजूला असणाऱ्या ज्या वजा संख्या आहेत त्या सर्व संख्या मिळून पूर्णांक संख्या तयार होतात, पूर्णांक संख्या. मग इकडे कुठपर्यंत? इन्फिनिटी पर्यंत. आणि इकडे कुठपर्यंत? इन्फिनिटी. इन्फिनिटी म्हणजे असंख्य. ठीक आहे, म्हणजे आता तीन कन्सेप्ट आपल्या इथे क्लिअर झाल्या. नैसर्गिक संख्या एक पासून सुरू होतात, पूर्ण संख्या शून्यापासून सुरू होतात आणि पूर्णांक संख्या या निगेटिव्ह संख्या शून्य आणि पॉझिटिव्ह संख्या या सगळ्या संख्या मिळून पूर्णांक संख्या तयार होतात. आता आपण या संख्यांमधली पुढची कन्सेप्ट पाहूयात. पुढची कन्सेप्ट कोणती? तर समसंख्या आणि विषम संख्या. आपल्या सगळ्यांना समसंख्या आणि विषम संख्या माहिती आहे. म्हणजेच काय, समसंख्या दोन, चार, सहा, आठ आणि शून्य हे अंक ज्या संख्येच्या एकक स्थानी असतात त्या झाल्या समसंख्या. आणि विषम संख्या म्हणजे काय, एक, तीन, पाच, सात आणि नऊ हे अंक ज्या संख्येच्या एकक स्थानी असतात त्या झाल्या विषम संख्या. बर, मग आता ह्या सगळ्यांवरती कोणता प्रश्न विचारला जातो, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात? सर्वात पहिलं तर सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती हा प्रश्न विचारला जाणार. सर्वात लहान नैसर्गिक संख्या एक. मग सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती? सर्वात लहान पूर्ण संख्या शून्य. परत सर्वात लहान पूर्णांक संख्या विचारू शकतात का? नाही, कारण या ज्या लहान होत जाणाऱ्या या ज्या निगेटिव्ह मधल्या संख्या आहेत या संख्या असंख्य आहेत, बरोबर. बर, मग सर्वात लहान समसंख्या कोणती? तर सर्वात लहान समसंख्या दोन. आणि सर्वात लहान विषम संख्या कोणती? तर सर्वात लहान विषम संख्या एक. म्हणजे या पाच कन्सेप्ट वरून आपले कमीत कमी पाच प्रश्न या ठिकाणी तयार होत आहेत. आता आपण पुढची कन्सेप्ट पाहूयात. या संख्यांमधली पुढची आणि मुख्य कन्सेप्ट आहे ती म्हणजे मूळ संख्या. मूळ संख्या. आता मूळ संख्या म्हणजे काय?
ज्या संख्येला कोणत्याही इतर संख्येने भाग जात नाही त्या संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो. म्हणजे काय, समजा आपण चार हा नंबर घेतला तर चार ला दोन ने भाग जातो, बरोबर? म्हणजे ही मूळ संख्या आहे का? नाही. आपण पाच हा नंबर घेतला, पाच ला इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही, म्हणजेच पाच ही आहे मूळ संख्या. बर, मग मूळ संख्येला कोणत्याच संख्येने भाग जात नाही का? तर एक ने भाग जातो, म्हणजेच एक ने सगळ्याच संख्येंना भाग जातो आणि त्या स्वतः संख्येने म्हणजे पाचला पाच ने पण भाग जातो, म्हणजे एक आणि ती संख्या या संख्येने सगळ्याच संख्यांना भाग जातो, मात्र इतर कोणत्याही संख्येने भाग न जाणारी संख्या म्हणजे मूळ संख्या. मग अशा कोणत्या संख्या आहेत? तर सर्वात पहिल्यांदा आता मला सांगा, एक ही मूळ संख्या आहे का? हा प्रश्न खूप वेळा विचारला जातो. लक्षात ठेवा, एक ने सगळ्याच संख्यांना भाग जातो, म्हणून आपण एक ही संख्या मूळ किंवा संयुक्त दोन्हीही संख्या नाही. मूळ ही एक ही मूळही संख्या नाही आणि संयुक्तही नाही, म्हणजे एक ही मूळ संख्या आहे का? तर नाही. दोन आहे का? तर हो. का? दोन ला फक्त एक ने आणि फक्त दोन नेच भाग जातो, म्हणजे दोन ला फक्त तीनच भाग जातो, इतर कोणत्या संख्येने भाग जात नाही, म्हणजे दोन ही मूळ संख्या आहे. इथेच बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं. मग पुढे कोणती? तीन ही आहे का? हो, कारण तीनलाही इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही. मात्र आपण पाहिलं चारला दोन ने भाग जातो, मग चार ही मूळ संख्या आहे का? नाही. पाच मात्र मूळ संख्या आहे. बर, मग आता मूळ संख्या तुम्ही शोधणार कशी? तुम्हाला जी संख्या दिली आहे त्या संख्येला जर कोणत्याही संख्येने भाग जात नसेल तर ती झाली मूळ संख्या. मात्र त्या संख्येला जर इतर कोणत्याही संख्येने भाग जात असेल तर तिला आपण म्हणतो संयुक्त संख्या. मग संयुक्त संख्या चार, सहा, नऊ या आहेत संयुक्त संख्या. बरं, मग आता ह्यावर प्रश्न कसा विचारला जातो? सगळ्यात पहिला आणि नेहमी विचारला जाणारा प्रश्न म्हणजे एक ही मूळ संख्या आहे का? तर एक ही मूळही नाही आणि संयुक्तही नाही. दुसरा प्रश्न, सर्वात लहान मूळ संख्या कोणती? आत्ताच आपण पाहिलं आणि तुम्हाला पर्याय दिले जाणार तीन, दोन, पाच आणि सात, किंवा कधी कधी एक सुद्धा तुम्हाला पर्याय दिला जाईल. आता बऱ्याचदा काय होतं, एककडे पाहून आपल्याला पटकन वाटतं ही मूळ संख्या आहे, मात्र एक ही मूळ संख्या नाही, हा ऑप्शन गेला. बर, मग तीन ही मूळ संख्या आहे का? हो. पाच आहे का? आहे. आपण दोन ला समसंख्या कन्सिडर करतो आणि आपल्याला असं वाटतं अरे ही तर मूळ संख्या नाही, पण आपण आत्ताच पाहिलं की दोन ही सुद्धा मूळ संख्या आहे, म्हणजे सर्वात लहान मूळ संख्या दोन.
म्हणजे इथे सुद्धा आपला एक प्रश्न तयार होतो की सर्वात लहान मूळ संख्या कोणती, तर दोन. अजून एक प्रश्न तयार काय तयार होतो की अशी कोणत्या संख्या आहे जी सम पण आहे आणि मूळ पण आहे. मग एक आहे सममूळ संख्या, ही सुद्धा आहे दोन. मग सर्वात लहान मूळ संख्या दोन. मग सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती? इथे सुद्धा जर ऑप्शन मध्ये दोन दिसला तर आपण पटकन दोन या उत्तरला टिक करतो, मात्र दोन ही संयुक्त संख्या नाही. तर सर्वात लहान संयुक्त संख्या आहे चार, कारण या सगळ्या मूळ संख्या आहेत. मग सर्वात लहान इथे राहिली ती म्हणजे चार. म्हणजे इथे आपले दोन मुख्य प्रश्न तयार होतात, सर्वात लहान मूळ संख्या दोन आणि सर्वात लहान संयुक्त संख्या ही म्हणजे चार. मूळ संख्या आणि संयुक्त संख्या यातला फरक तुम्हाला समजला असेल. आता तुम्हाला काय करायचंय की एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या शोधून काढायच्या. एक ते शंभर पर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. हा सुद्धा प्रश्न विचारला जाणार की एक ते शंभर पर्यंत एकूण किती मूळ संख्या आहेत, तर एकूण मूळ संख्या आहेत पंचवीस. त्या मूळ संख्या मी तुम्हाला इथे लिहून सुद्धा देऊ शकते, मात्र हा तुमचा होमवर्क राहील, त्या संख्या तुम्हाला शोधून काढायचे. या सगळ्याच्या नोट्स तुम्हाला आपल्या Telegram चॅनलवर भेटणार आहे, त्या नोट्समध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी भेटतीलच, पण हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्ही एकदा मूळ संख्या शोधण्याचा प्रयत्न करा. मग यावर प्रश्न असे असतात की एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या किती, तर पंचवीस. मग एक ते पन्नास पर्यंत किती, तर पंधरा. ठीक आहे, तर आता ह्या मूळ आणि संयुक्त संख्येचा फरक जर तुम्हाला समजला असेल तर आपल्याला एक पुढचा फरक पाहायचा आहे. मूळ संख्यांमध्येच दोन महत्वाच्या कन्सेप्ट आहेत, त्या म्हणजे सह मूळ संख्या आणि जोड मूळ संख्या. आता या दोन शब्दांमध्ये बऱ्याचदा आपलं कन्फ्युजन होतं. तर सर्वात पहिल्यांदा लक्षात घ्या, समजा जोड मूळ संख्या म्हणजेच काय रे, जोडून येणाऱ्या मूळ संख्या. जोडून येणाऱ्या म्हणजे काय, शेजारी शेजारी येणाऱ्या. थोडक्यात अशा दोन संख्या ज्या मूळ संख्या पण आहेत आणि त्यांच्यातला फरक फक्त दोनचा असतो. उदाहरणार्थ तीन आणि पाच या दोन जोड मूळ संख्या आहेत, कारण ह्या दोन्ही पण मूळ संख्या आहेत आणि त्यांच्यातला फरक आहे दोनचा. बर, अकरा आणि तेरा या आहेत का? पहिलं दोन कंडिशन चेक करायची. पहिली कंडिशन, या मूळ संख्या आहेत का? आहेत. आणि यांच्यातला फरक दोनचा आहे का? हो. मग ह्या झाल्या जोड मूळ संख्या. सतरा आणि एकोणीस या सुद्धा आहेत जोड मूळ संख्या. आता मला सांगा, नऊ आणि अकरा या आहेत का? पहिली कंडिशन आहे या दोन्हीही मूळ संख्या पाहिजे. नऊ ही मूळ संख्या नाही, म्हणजे ह्या जोड मूळ संख्या नाही. ठीक आहे. दुसरं आहे तेवीस आणि एकोणतीस. आता तेवीस ही मूळ संख्या आहे, एकोणतीस पण मूळ संख्या आहे, पण या दोन्हीतला फरक दोनचा आहे का? नाही. म्हणजे या जोड मूळ संख्या नाहीत. जोड मूळ संख्या ही कन्सेप्ट जर तुमची क्लिअर झाली असेल तर आपण पुढची कन्सेप्ट पाहूया, ती म्हणजे सहमूळ संख्या. आता जोडमूळ संख्या आपण बाजूला ठेवूया आणि सहमूळ मध्ये सर्वात पहिल्यांदा तर अशा कोणत्याही दोन संख्या त्या मूळ असाव्यातच असं नाही, अशा कोणत्याही दोन संख्या ज्यांच्यामध्ये किंवा ज्यांना कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही. उदाहरणार्थ समजा नऊ आणि दहा ह्या दोन मी संख्या घेतल्या. आता कोणत्याही संख्या हवेत, त्या मूळ संख्या असाव्यात असं नाही. नऊ ला भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या आहेत? तीन, फक्त तीन ने भाग जातो. आणि दहाला दोन आणि पाच. आता या दोन्हीमध्ये एकही कॉमन संख्या नाही, म्हणजेच या दोघांना कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही. तर ह्या आहेत सहमूळ संख्या. दुसरं उदाहरण घेऊयात. समजा मी इथे लिहिलंय सहा आणि दहा. आता सहाला भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या? दोन आणि तीन. आणि दहाला भाग जाणाऱ्या दोन आणि पाच. आता या दोन्हीमध्ये एक गोष्ट कॉमन आली, ती म्हणजे दोन. म्हणजेच या सहमूळ संख्या आहेत का? तर नाही. या यांच्या अवयवांमध्ये एक जरी गोष्ट कॉमन आली तरी या सहमूळ संख्या नाहीत. आणि त्यांच्या अवयवामध्ये जर एकही संख्या कॉमन नसेल तर त्या झाल्या सहमूळ संख्या. म्हणजे अशा कोणत्याही संख्या ज्यांच्या अवयवांमध्ये एकही अंक सेम नाही त्या झाल्या सहमूळ संख्या. त्या सहमूळ संख्या कशा ओळखायच्या त्याच्यावरचे प्रश्न मी तुम्हाला आपल्या Telegram चॅनलवर टाकते. तर काही अडचण आली तर तुम्ही आपल्या कमेंट्समध्ये विचारू शकता आणि आपण पुन्हा एकदा ते प्रश्न सोडवून घेऊयात. फक्त सहमूळ संख्या आणि जोडमूळ संख्या यांच्यामध्ये अजिबात कन्फ्युजन होता कामा नये. आता सहमूळ आणि जोडमूळ संख्या समजल्या असतील तर आपण आपल्या पुढच्या कन्सेप्टकडे जाऊयात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सरळ सेवाचा जेव्हा आपण अभ्यास करतो, बऱ्याच तुम्हाला सांगितलं जातं पाढे पाठ करा किंवा स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट, वर्ग आणि वर्ग संख्या पाठ करा. तर यामध्ये वर्ग आणि वर्ग संख्या आपल्यासाठी महत्वाच्या ठरतात. आता तुम्हाला माहिती आहे की एकचा वर्ग एक. आता वर्ग म्हणजे काय? त्याच संख्येला आपण जेव्हा त्याच संख्येने गुणतो तेव्हा येणारं उत्तर. दोनचा वर्ग काय? दोन गुणिले दोन. दोनचा वर्ग चार. तीनचा वर्ग काय? तीन गुणिले तीन. तीनचा वर्ग नऊ. मग ह्या संख्यांना आपण काय म्हणतो? त्या संख्यांना आपण म्हणतो वर्ग संख्या, बरोबर? आता हे वर्ग जवळपास तीस पर्यंतचे वर्ग प्रत्येकाचे पाठ हवेत. जर तुमचे नसतील पाठ तर आजच तीस पर्यंतचे सगळे वर्ग शोधून काढा. हवं तर मी आपल्या Telegram चॅनलवर पण टाकते आणि रोज येता जाता ते वर्ग संख्या पाहत जा, जेणेकरून त्या तुमच्या डोक्यामध्ये फिट होतील. त्याचा बऱ्याच ठिकाणी आपल्याला वापर होणार आहे, ते मी तुम्हाला हळूहळू सांगेल. बर, तर ह्या आहेत वर्ग संख्या.
या आहेत वर्ग संख्या. या वर्ग संख्यांना अजून एक शब्द आहे, तो म्हणजे चौरस संख्या. चौरस संख्या म्हणजे कधी कधी वर्ग संख्येच्या ऐवजी चौरस संख्या जरी विचारलं तरी तुमच्या लक्षात आलं पाहिजे की वर्ग संख्या म्हणजे चौरस संख्या. बरं, मग जशा चौरस संख्या असतात तशी अजून एक कन्सेप्ट आपल्याला विचारली जाते आणि ते म्हणजे त्रिकोणी संख्या. आता ही अत्यंत महत्वाची कन्सेप्ट आहे आणि या कन्सेप्टवर खूप प्रश्न विचारले गेले आहेत. आपण आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी शिकलो त्या बऱ्याचशा गोष्टी सोप्या पातळीपर्यंत ज्या होत्या, मात्र त्रिकोणी संख्या समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. व्यवस्थित लक्ष द्या. त्रिकोणी संख्या म्हणजे काय, तर एका मागोमाग एक येणाऱ्या दोन नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले दोन. सोप्या सांगते, नैसर्गिक संख्या कोणत्या आहेत आपण पाहिलं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, ठीक आहे, इन्फिनिटी. दोन कोणत्याही नैसर्गिक संख्या घ्या, ज्या पाठोपाठ येतात, दोन आणि तीन यांचा करायचा गुणाकार आणि त्याला भागिले करायचं दोन. याचं जे उत्तर येईल तिला म्हणतात त्रिकोणी संख्या. याचं उत्तर काय येतं? तीन. ठीक आहे, अजून कोणत्या पण दोन संख्या घ्या, पाच आणि सहा, म्हणजे पाच गुणिले सहा भागिले दोन, म्हणजे दोन पाठोपाठ येणाऱ्या संख्यांचा गुणाकार आणि त्याची निमपट म्हणजे भागिले दोन, जे उत्तर मिळतं त्याला म्हणतात नैसर्गिक संख्या. बेत्रिक सहा, पाच त्रिक पंधरा, म्हणजे पंधरा ही नैसर्गिक संख्या आहे का? आहे. बरं, आता याच्यावर प्रश्न कसे येणार? मग अशा नैसर्गिक संख्या एकूण किती आहेत त्या पण तुम्ही शोधून काढायचे. शंभर पर्यंत एकूण तेरा नैसर्गिक संख्या आहेत. त्या नैसर्गिक संख्या कोणत्या त्या तुम्ही तुमच्या वहीमध्ये आज शोधून काढून लिहायच्या आहेत. मग नैसर्गिक संख्यांची सुरुवात कुठून होते? तर एक, एक ही नैसर्गिक संख्या आहे का? आहे. एक गुणिले दोन भागिले दोन केलं की उत्तर निघतं एक. पुढे कोणती संख्या आहे? तीन. दोन गुणिले तीन भागिले दोन गेलं की उत्तर निघतं तीन. पुढे कोणती संख्या आहे? सहा, नंतर दहा, पंधरा. या या ज्या तेरा संख्या आहेत त्या तुम्हाला शोधून काढायच्या आहेत. बऱ्याच वेळा प्रश्न काय विचारला जातो? आता जेव्हा मी इथे पाच गुणिले सहा केले, या दोन संख्या घेतल्या, यातली जी मोठी संख्या आहे त्या संख्येला म्हणतात पाया. त्रिकोणी संख्येचा पाया. मग पाया म्हणजे काय रे? मोठी संख्या. म्हणजे पाया सहा असताना त्रिकोणी संख्या काय असेल? मग आपल्याला काय करायचंय, सहा ही मोठी संख्या घ्यायची, बरोबर. मग छोटी संख्या कोणती? पाच. पाच गुणिले सहा भागिले दोन करायचं, उत्तर आलं पंधरा. म्हणजेच पाया पाच पाया सहा असताना त्रिकोणी संख्या आली पंधरा. बरं, यावर अजून प्रश्न काय विचारला जाईल की पाया आठ असताना त्रिकोणी संख्या काय येईल? मग आठ ही मोठी संख्या म्हणजे आठच्या आधीची संख्या घ्यायची, सात गुणिले आठ भागिले दोन.
सात चौक अठ्ठावीस. म्हणजेच पाया आठ असताना येणारी त्रिकोणी संख्या कोणती? अठ्ठावीस, बरोबर. मग आता हा एक प्रश्न झाला. दुसरा प्रश्न काय विचारला जाणार की त्रिकोणी संख्या आहे दहा, तर पाया काय? आता त्रिकोणी संख्येवरून पाया काढायचा आहे. ही थोडीशी अवघड गोष्ट आहे, याच्याकडे लक्ष द्या. त्रिकोणी संख्येवरून पाया कसा काढायचा? तुम्हाला त्रिकोणी संख्या दिली दहा, काय करायचं? त्रिकोणी संख्येची दुप्पट करायची, याला करायची गुणिले दोन. त्रिकोणी संख्येची दुप्पट झाली वीस. पहिली पायरी काय? त्रिकोणी संख्येची दुप्पट करा. आता दुसरी पायरी, दुसरी पायरी आहे की वीसच्या पुढची वर्गसंख्या शोधा लगेच येणारी. मग वीसच्या पुढे लगेच येणारी वर्गसंख्या कोणती? तर पंचवीस, बरोबर. कोणती रे? पंचवीस. मग पंचवीसचं वर्गमूळ काय? हा झाली तिसरी पायरी. तिसरी पायरी काय? पंचवीसचं वर्गमूळ. पंचवीसचं वर्गमूळ आहे पाच. मग हा पाच झाला पाय. आपण क्रॉस चेक करून बघूयात हे बरोबर आहे का. कसं? समजा पाया पाच आहे, मग त्रिकोणी संख्या काढायची. पाचच्या आधीची संख्या कोणती? चार भागिले दोन, बे दोन्ही चार, पाच दोन्ही दहा. उत्तर आलं आपलं त्रिकोणी संख्या. समजलं? अजून एका उदाहरणातून समजावून सांगते आणि यासाठी मी तुम्हाला प्रॅक्टिसला भरपूर गणित देणार आहे आपल्या Telegram चॅनलवर, ती गणित तुम्ही सोडवा. समजा त्रिकोणी संख्या अठ्ठावीस असताना किंवा छत्तीस घेऊया. त्रिकोणी संख्या छत्तीस असताना पाया काय येईल असा प्रश्न विचारला. पहिली स्टेप काय आपली? दुप्पट, म्हणजे छत्तीस गुणिले दोन किती आले? बहात्तर. दुसरी स्टेप काय आहे की बहात्तरच्या पुढची वर्गसंख्या कोणती? बहात्तरच्या पुढची वर्गसंख्या एक्क्याऐंशी. मग एक्क्याऐंशी कशाचा वर्ग आहे? नऊचा. म्हणजेच पाया काय? नऊ. आपण करून बघूयात येते का बरोबर. नऊ गुणिले नऊच्या आधीचा अंक म्हणजे आठ भागिले दोन, नऊ चौक छत्तीस. उत्तर बरोबर आलं. म्हणजे आता आपल्याला पाया दिला तर त्रिकोणी संख्या शोधता येते, त्रिकोणी संख्या दिली तरी पण पाया शोधता येतोय. संख्यांमधला सगळ्यात महत्वाचा, सर्वात जास्त विचारला जाणारा आणि समजायला थोडासा किचकट असा एवढा एकच टॉपिक आहे, तो म्हणजे त्रिकोणी संख्या. आता आपण पुढचा पाहूया. आता अशा दोन कन्सेप्ट आहेत ज्याच्यामध्ये नेहमी आपल्याला कन्फ्युजन होतं, ते म्हणजे परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या. समजावून घेतलं तर अजिबात अवघड नसणारा नसणाऱ्या अशा ह्या कन्सेप्ट आहेत. आता परिमेय संख्या म्हणजे काय? आपण आतापर्यंत ज्या काही संख्या पाहिल्या, जसं की नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, या सगळ्या संख्या म्हणजे परिमेय संख्या. परिमेय संख्या म्हणजे थोडक्यात सरळ सरळ संख्या. उदाहरणार्थ समजा वजा तीन, शून्य, दोन, चार या झाल्या परिमेय संख्या. बर, अजून कशा असतात परिमेय संख्या? अंश छेदात जर आपण लिहिलं तर समजा चार भागिले दोन जर मी केलं, याचं उत्तर येतंय दोन, ही पण परिमेय संख्या. समजा मी पाच भागिले दोन लिहिलं, काय होईल यांचा भागाकार? बे दोन चार, राहिला एक, बे पंच, म्हणजे दोन पॉईंट पाच, ही पण आहे परिमेय संख्या. आता तिसरं, वर्गमुळामध्ये छत्तीस, छत्तीसचं वर्गमूळ काय काढलं मी? सहा, म्हणजे याचं वर्गमूळ निघतंय का? म्हणजे ही सुद्धा आहे परिमेय संख्या. तीन गोष्टी लक्षात ठेवा, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या या परिमेय संख्या आहेत. दुसरी गोष्ट, अंश छेद ज्याचं रूपांतर आपल्याला असं दशांशामध्ये करता येतं त्या झाल्या परिमेय संख्या. आणि तिसरी गोष्ट, वर्गमुळातल्या अशा संख्या ज्यांचं वर्गमूळ निघतं, है ना. किंवा इथे जर घन दिला असता तर अशा घनमुळातल्या संख्या ज्यांचं घनमूळ निघतं, समजा इथे सत्तावीस दिलं आणि त्याचं घनमूळ काढायचं, सत्तावीसचं घनमूळ तीन, तर अशा संख्या ज्यांचं घनमूळ निघतं, वर्गमूळ निघतं, त्या संख्या म्हणजे परिमेय संख्या. आता उदाहरणार्थ समजा मी एक छेद तीन घेतलं, एक छेद तीन, आता मला ह्याला दशांश रूप द्यायचं, आपण पुढे जाऊन दशांश रूप कसं द्यायचं ते पण पाहूयात. आता फक्त लक्षात घ्या, याचं दशांश रूप येतं zero point three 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 असं कंटिन्यू थ्री थ्री येत जातं, म्हणजे त्याच्यामध्ये तीन सारखा येतोय, त्याला म्हणतो आपण आवर्ती, म्हणजे सारखाच तीन येतोय. तर मग ह्या तीनला आपण काय घेतो, एकदाच तीन घेतो आणि त्याच्या डोक्यावर एक लाईन देतो. ही सुद्धा परिमेय संख्या आहे, म्हणजे एकच संख्या रिपीट होतीये, ती सुद्धा परिमेय संख्या आहे. मग अपरिमेय संख्या म्हणजे काय? एकदम सोपं, जसं इथे तीन सारखा येतोय तर इकडे अशा ज्या संख्या असतात, समजा शून्य पॉईंट तेरा, सतरा, बारा, अकरा, ह्याच्यामध्ये कुठला संख्या रिपीट होत नाही, म्हणजे असंख्यपर्यंत जरी गेलात तरी तुम्हाला आवर्ती रूप देता येत नाही, जे आवरत नाही ते अनावर्ती असं लक्षात ठेवा, आणि जे आवरतं ते परिमेय. ठीक आहे, मग हे झाल्या अपरिमेय संख्या. अजून कोण येतं अपरिमेय मध्ये? आपल्याला पाय माहिती, पाय गणितातला, त्याची किंमत आहे बावीस छेद सात. ह्याचं जे रूप आहे पुढचं ते सुद्धा अपरिमेय संख्या आहे, म्हणजे पाय सुद्धा अपरिमेय आहे. आपण लिहिताना फक्त तीन पॉईंट चौदा ही किंमत घेतो, मात्र जर खरं पाहिलं तर त्याचं दशांश रूप न थांबणारं म्हणजेच अनावर्ती आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, समजा मी लिहिलं वर्गमुळामध्ये दोन, आता दोन ही वर्गसंख्या आहे का? नाहीये, त्याच्यामुळे दोनचं वर्गमूळ निघू शकतं का? नाही निघू शकत, म्हणजेच वर्गमुळामध्ये दोन ही संख्या सुद्धा अपरिमेय संख्या आहे. समजा मी लिहिलं वर्गमुळामध्ये पाच, पाचचं वर्गमूळ निघतं का? कारण ती वर्गसंख्या नाहीच आहे, बरोबर. तर ते काय झालं? अपरिमेय संख्या. या गोष्टी समजल्या असतीलच तुम्हाला, नसतील समजल्या एकदा कमेंट करा, प्रश्न विचारा, किंवा ही हाच व्हिडिओ पुन्हा एकदा बघा, या गोष्टी व्यवस्थितपणे लक्षात येतील. आता ह्याच्यावरची प्रश्न तुम्हाला आज Telegram चॅनलवर नक्की मिळतील. तर परिमेय आणि अपरिमेय संख्या ह्या दोन कन्सेप्ट जर तुमच्या क्लिअर झाल्या असतील तर पुढची एकदम सोपी कन्सेप्ट आहे ती म्हणजे वास्तव संख्या.
रिअल नंबर. वास्तव संख्या म्हणजे काही नाही तर परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या या सर्व संख्या एकत्र करून ज्या संख्या तयार होतात त्यांना म्हणतो आपण वास्तव संख्या. थोडक्यात काय, सगळ्यात संख्या म्हणजे वास्तव संख्या. मग ही वर्गमुळामध्ये दोन ही वास्तव संख्या आहे का? हो. थोडक्यात लक्षात घ्या, परिमेय अधिक अपरिमेय संख्या म्हणजेच वास्तव संख्या. पण आता ह्या ह्याच्यावरचे प्रश्न आपल्याला विचारले जातात का? तर हो, विचारले जातात. बऱ्याचदा काय होतं, अं, फरक वेगळा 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 अंक काढा, याच्यामध्ये ह्या गटात न बसणारा अंक ओळखा, याच्यामध्ये सुद्धा कधी कधी परिमेय संख्या दिलेली असतात, एखादी अपरिमेय दिलेली असते, तिथे आपल्याला काढायचं असतं. किंवा खालीलपैकी कोणती अपरिमेय संख्या आहे, कोणती संख्या नाही, या गोष्टींमध्ये सुद्धा आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आता परिमेय अपरिमेय संख्या समजल्या असतील तर दोन एकदम सोप्या कन्सेप्ट आहेत, मात्र त्या दोन कन्सेप्ट मध्ये सुद्धा कन्फ्युजन होतं. एक आहे विरुद्ध संख्या आणि दुसरे आहे गुणाकार व्यस्त संख्या. गुणाकार व्यस्त शब्द जरी अवघड असला तरी एकदम सोपी कन्सेप्ट आहे. विरुद्ध संख्या म्हणजे काय थोडक्यात, समजा तीन, तीनची विरुद्ध संख्या वजा तीन, एकदम सोपं. वजा पाच, वजा पाचची विरुद्ध संख्या पाच, म्हणजेच काय तर पॉझिटिव्ह नंबरची विरुद्ध संख्या निगेटिव्ह नंबर, निगेटिव्ह नंबरची विरुद्ध संख्या पॉझिटिव्ह नंबर, ही झाली विरुद्ध संख्या, म्हणजे चिन्ह बदलतंय. आणि गुणाकार व्यस्त म्हणजे काय, समजा तीन छेद दोन, ह्याची गुणाकार व्यस्त काय दोन छेद तीन, म्हणजेच काय सात छेद नऊ, याचा गुणाकार व्यस्त काय नऊ छेद सात. सोपं आहे. विरुद्ध संख्यामध्ये फक्त चिन्ह बदलतंय आणि गुणाकार व्यस्तमध्ये अंश छेदात जातोय, छेद अंशात येतोय. आता गुणाकार व्यस्तमध्ये कन्फ्युजन होणारी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे पाचचा गुणाकार व्यस्त काय? अंश छेदात होता तेव्हा सोपं होतं, मग पाचचा गुणाकार व्यस्त काय? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा एखादा अंक हा सिंगल असतो तेव्हा त्याच्या पायामध्ये एक असतो, त्याच्या छेदामध्ये नेहमी एक असतो. जिसका कोई नहीं होता उसका भगवान होता है, तसंच जिसका कोई नहीं होता उसका एक होता है. प्रत्येक अंशाच्या खाली जर काहीच नसेल छेद तर तिथे असतो एक, म्हणजे असा कन्सिडर करायचा. आणि मग याचा गुणाकार व्यस्त काय होणार एक छेद पाच, बरोबर. समजा सात असेल तर याचा गुणाकार व्यस्त एक छेद सात. I hope की तुम्हाला या कन्सेप्ट समजल्या असतील. आणि संख्यांमध्ये अजून काही प्रकार आहेत, षटकोनी संख्या, पंचकोनी संख्या, तर या गोष्टी आपल्याला विचारल्या जात नाहीत. त्या आता नवीन आपल्या बुकमध्ये किंवा बऱ्याचशा संदर्भ पुस्तकांमध्ये ऍड केलेल्या गोष्टी आहेत ज्या की कन्फ्युजन वाढवू शकतात. मग सुरुवातीला बेसिकला या आज ज्या आपण कन्सेप्ट शिकला आहोत त्या कन्सेप्टचा तुम्ही अभ्यास करा. तुमच्याकडे जे कुठलं पुस्तक असेल त्यातून त्याची प्रॅक्टिस करा. मी आपल्या Telegram चॅनलची लिंक खाली देते, त्या चॅनलवर आज आपण घेतलेल्या सगळ्या कन्सेप्टचे प्रश्न तुम्हाला आज मिळतील. ते सगळे प्रश्न सोडवा, दोन दिवस वेळ घ्या. त्या प्रश्नामध्ये काय अडचणी येतात याबद्दल मला Telegram चॅनलवर सांगा, आपल्या खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण एखादा दिवस ठेवून त्या, त्या ज्या अडचणी आहेत त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूयात. बरं, दुसरी गोष्ट, आपल्या या कर्तव्य सिरीजमध्ये इथून पुढे आज आपलं पहिलंच लेक्चर आहे. आपण एक पेस घेईपर्यंत थोडंसं स्लो जाऊयात आणि एकदा आपण पेसला आलो की मग आठवड्याला आपण तीन ते चार लेक्चर, जमेल तसे पाच सहा लेक्चर सुद्धा अपलोड करणार आहोत. I hope की तुमचा अभ्यास सुरू करण्यासाठी आजचं लेक्चर इनफ होतं. सुरू कुठून करावं हे कळत नसेल तर आजच्या लेक्चर वरून प्रॅक्टिस करा, Telegram चॅनलवरचे प्रश्न सोडवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि तुम्हा सर्वांना येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.